पेरू शेती आणि मार्गदर्शन ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पेरू हे भारतात लोकप्रिय फळांपैकी एक आहे, ज्याला अमृत असेही म्हणतात. पेरूच्या फळांचा वापर खाद्यपदार्थ, जॅम, जेली आणि ज्यूसमध्ये होतो. पेरू शेती ही कमी खर्चात चांगला नफा देणारी शेती मानली जाते. या लेखात आपण पेरू शेतीसाठी आवश्यक उपाययोजना आणि मार्गदर्शन पाहूया. पेरू शेतीसाठी लागणारी मृदा आणि हवामान. मृदा यानी जमीन. पेरूच्या झाडासाठी मध्यम ते भारी मृदा चांगली असते. मातीचा पाणी धरून ठेवण्याचा गुणधर्म चांगला असावा. मातीची पी एच पातळी पाच पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच दरम्यान असावी. हवामान. पेरूचे झाड उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय हवामानात चांगले वाढते. तापमान तेवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस दरम्यान असावे. पेरूच्या झाडांना पुरेशा सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. पेरू लागवड करण्याची पद्धत. बीजापासून लागवड. बीजापासून पेरूच्या रोपांची लागवड केली जाऊ शकते, परंतु या पद्धतीने उत्पादन कमी येते. बीजांची अंकुरण क्षमता कमी असल्यामुळे सुधारित पद्धतीचा वापर करावा. कलम पद्धत. कलम पद्धतीने लागवड केल्यास झाडांची वाढ चांगली होते आणि उत्पादन जास्त मिळते. यासाठी सुधारित जातींच्या कलमांचा वापर करावा. पेरूच्या झाडाचे व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन. पेरूच्या झाडांना नियमित पाणी पुरवठा आवश्यक असतो. पाणी दिल्याने झाडांची वाढ चांगली होते. ड्रीप इरिगेशन पद्धतीचा वापर केल्यास पाण्याचीही बचत होते. खत व्यवस्थापन. पेरूच्या झाडांना योग्य प्रमाणात सेंद्रिय आणि रासायनिक खतांची आवश्यकता असते. कंपोस्ट, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांची योग्य प्रमाणात मात्रा दिल्यास उत्पादन वाढते. कीड आणि रोग व्यवस्थापन. पेरूच्या झाडांना विविध कीड आणि रोगांपासून संरक्षण देण्यासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर करावा. नियमित निरीक्षण आणि त्वरित उपाययोजना केल्यास नुकसान टाळता येते. पेरू उत्पा पेरू उत्पादनाच्या सुधारित जाती.
लखनौ एकोणपन्नास. लखनौ एकोणपन्नास ही पेरूची एक लोकप्रिय जात आहे. ही जात मोठी फळे आणि गोड चव देणारी असते. अलाहाबाद सफेदा. अलाहाबाद सफेदा ही पेरूची मोठी आणि रसाळ फळे देणारी जात आहे. हिच्या उत्पादनामुळे बाजारात चांगली मागणी असते. सरदार. सरदार ही पेरूची मध्यम आकाराची आणि गोड चव देणारी जात आहे. हिचे उत्पादन चांगले असून बाजारभावही चांगला मिळतो. पेरू फळांची तोडणी आणि विक्री. तोडणी वेळ. पेरूची फळे साधारण चार ते पाच महिन्यांनी तयार होतात. फळे पूर्ण पिकल्यावरच तोडणी करावी. विक्री व्यवस्थापन. तोडणी केलेले फळे बाजारात विक्रीसाठी घेऊन जायची असतात. योग्य प्रकारे पॅकिंग करून फळांची गुणवत्ता टिकवावी. स्थानिक बाजारपेठेबरोबरच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्येही विक्री केल्यास अधिक नफा मिळू शकतो. सरकारी योजना आणि सहाय्य. कृषी सवलत योजना. शेतीसाठी आवश्यक साधने, यंत्रे, बी बियाणे यासाठी सरकारी सवलत योजना उपलब्ध आहेत. या योजनांचा लाभ घेऊन शेती खर्च कमी करता येतो. शेतकरी कल्याण योजना. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये आर्थिक सहाय्य, प्रशिक्षण आणि तांत्रिक मदत दिली जाते. पेरू शेती हा एक लाभदायक व्यवसाय आहे, जो योग्य पद्धतीने केल्यास शेतकऱ्यांना चांगला नफा देऊ शकतो. योग्य मृदा, हवामान, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीड आणि रोग नियंत्रण आणि सुधारित जातींचा वापर केल्यास पेरूच्या शेतीतून उत्कृष्ट उत्पादन मिळू शकते. सरकारी योजनांचा लाभ घेतल्यास आर्थिक सहाय्य देखील मिळू शकते. खर्च कमी करता येतो. शेवटी पेरूच्या फलोत्पादनातून चांगला नफा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी या उपाययोजनांचे पालन करणे आवश्यक आहे. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.